नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. हलसिद्धनाथ कारखान्याकडून सभासद व शेतकऱ्यांना ऊस प्रमाणपत्र देऊन गौरव. श्री हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना लिमिटेड निपाणी यांची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक पंधरा रोजी कारखाने या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी ऊस विकास विभागाकडून कृषी प्रदर्शनाचे आयोजन केले होते. ड्रोन, खते, अवजारे, आधुनिक फवारणी मशीन, ऊस तोडणी मशीन, महिला बचत गट, ठिबक सिंचन, जैविक खते, रोपवाटिका यामध्ये भाग घेतला होता. दहा ते बारा हजार सभासद शेतकरी यांनी या कृषी प्रदर्शनाचा लाभ घेतला. ऊस विकास विभागाकडून कार्यक्षेत्रातील सभासदांनी पिकवलेल्या वेगवेगळ्या जातीचा ऊस प्रदर्शनासाठी आणले जात होते. यामध्ये शेतकरी सभासदांना कारखान्याकडून प्रमाणपत्र कारखान्याचे ऊस विकास अधिकारी श्री विश्वजित पाटील, रणजित भटकर यांच्या हस्ते कोगनोळी, हंचिनाळ, सुळगाव या गावातील शेतकऱ्यांना देण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांच्या मनोगतामध्ये कारखान्याकडून देण्यात येणाऱ्या सुख सुविधा, खते, रोपे व कष्टाने पिकवलेल्या ऊस प्रदर्शन ठेवल्याबद्दल माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले व माजी मंत्री विद्यमान आमदार सौ शशिकला जोल्ले यांचे आभार मानले. यावेळी सभासद राहुल राजाराम वरुटे, सिद्धगोंडा पाटील, शिवाजी मंगसुळे, भैरू पवार, मनीषा राजाराम माने, कोगनोळी सेंटरचे centre incharge B A Patil, Shankar Jasud, Babaso Magdum, Sadashiv Gali आदी मान्यवर उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडे. कर्ज हवे आहे का?
मग एक दिवसात दिवाळी, दसरा, बिरदेव यात्रेनिमित्त कर्ज मिळेल. दुचाकी गाडी, चारचाकी वाहन, शेती अवजारे,
गृहोपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी तसेच व्यापारी वर्गांना पन्नास हजार रुपयेपर्यंत तात्काळ कर्ज एक दिवसात उपलब्ध करण्यासाठी संपर्क
श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.
तरडे वखारीजवळ श्री हलसिद्धनाथ पतसंस्था, कोगनोळी.